ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे Smart Punekar News.
खरोखर आज प्रजासत्ताक दिनी मी या कार्यक्रम आल्यानंतर मीच भारावून गेलो आहे, कारण आपण ज्यांना दिव्यांग किंवा कदाचित बोलीभाषेत ज्यांना म्हणतो की अपंग, हे अपंग नाहीत खरं तर. त्यांची चित्र पाहिल्यानंतर मी प्रामाणिकपणे कबूल करतो, दोन पॅरलल लाईन आपल्याला मारता येत नाहीत. बघा, त्यांनी चित्र बघितल्यानंतर त्याचं मी ऑब्झर्वेशन केलं, सोफ्याची साईज कशी असेल असल्यापासून एखाद्याला अपंग असेल किंवा दिव्यांग असेल तर तो कसा असेल, किती एन्जॉय करत असेल. सगळ्यात महत्त्वाचं त्या पालकांचं, शिक्षकांचं आणि डिकायचं जेवढं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. याचं कारण प्रत्येकजण कुठेतरी ब्लू लाईटमध्ये राहण्याकरता प्रयत्न करतो, परंतु या लोकांकरता दुर्दैवाने कोणी फारसं करताना दिसत नाही. आमचे मित्र शेखर यादव आहेत, खरोखर डिकायचं जेवढं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. आमचे मित्र आमच्या बरोबरच असतात, त्यामुळे काही काळजी नाही आम्हाला.
खरं म्हणजे हे काम खूप वर्षांपासून चालू आहे. डिकाईचे संस्थापक अध्यक्ष माझे मित्र आध्यात्मिक गुरु रघुनाथजी येमूल गुरुजी यांच्यामार्फत ह्या संपूर्ण दिव्यांग ह्या विषयावरती खूप मोठं ते काम करतात आणि त्याचा एक छोटासा भाग म्हणजे आजची स्पर्धा आहे. आणि खरं म्हणजे डिकाई ही जी संस्था आहे ह्या संस्थेचं मूळ उद्दिष्ट आहे की दिव्यांग लोकांना स्वावलंबी बनवणं, त्यांना त्यांच्या पायावरती उभं करणं, मग त्यांच्या व्यावसायिक प्रशिक्षण काय देता येईल. कारण कसं आहे की अतिशय तुम्हाला माहिती आहे की आपल्याला ज्यांना चांगले हातपाय आहेत आज तेच नोकऱ्यांसाठी किंवा व्यवसायासाठी संघर्ष करतात, मग तिथून पुढं ह्यांची लाईन सुरू होते. मग अशा वेळेला त्या कुटुंबावरती आधीच एक निसर्गाने आघात केलेला असतो आणि त्यातून ते कुटुंब आयुष्यभर आपल्या दिव्यांग मुलाला कसंबसं शैक्षणिक त्याची गरज भागवत असते आणि मग त्या मुलाचं शैक्षणिक गरजा भागवल्यानंतर पुढं काय ह्याच्यासाठी त्याच्या पुढचा विचार म्हणून डिकाई संस्था ही खऱ्या अर्थाने काम करते. आज प्रजासत्ताक दिनी एक छोटासा कार्यक्रम म्हणजे सगळ्या बालगोपाळांना एकत्र करून 26 जानेवारी निमित्त त्यांच्या कलागुणांना एक प्रोत्साहन देण्यासाठी हा छोटासा केलेला प्रयत्न आहे. डिकाईचे अनेक कामं आहेत, ती सांगितलं तर खूप वेळ जाईल, परंतु आजचा जो कार्यक्रम आहे त्याच्याही पलीकडचे खूप काही उपक्रम डिकाई ही नेहमीच सातत्याने राबवत असते.
डिकाईचा संबंध आजच मला आला पहिल्यांदा, आजच पहिलाच कार्यक्रम मी हा अटेंड केलेला आहे. शेखर मुळे मी हा कार्यक्रमाला आलो. यमुल सरांना आत्ता नुकताच भेटलेलो आहे आणि खूप आदर त्यांच्याबद्दल मला आहे. हा कार्यक्रम खूप छान झाला आत्ता आणि मला याला जोडलं जायचं आहे मला, म्हणून मी सुरुवात केलेली आहे आता. आणि या मुलांना सर म्हणले जसं स्वावलंबी करायला पाहिजे आणि स्वावलंबी करायचं जर का असेल तर या मुलांनी केव्हाही माझ्याकडे यावं. मी त्यांना निदान नोकरी नाही पण व्यवसाय कसा करायचा हे नक्की सांगायला मला आवडेल.
बेसिकली आमचे जे गुरुजी आहेत, येमूल गुरुजी, यांचं कार्यच वेगळं आहे. म्हणजे साधा माणूसच नाही आहे, हे योगी पुरुषच आहे. हे एवढा व्यवस्थित सगळं ऑर्गनाईज करत असतात. <clears throat> जिथं कमी असेल तिथं ते कधी पण हात द्यायला तयार असतात. कुठं आता इथे दिल्लीत आहेत तरी त्यांनी लगेच फोन करून कसं चाललं आहे, काय झालं, सगळी चौकशी करतात. त्यांच्याच प्रेरणेतनं, त्यांच्याच ह्याच्या आदेशानुसार आम्ही ही स्पर्धा, ते बेसिकली जी संस्था आहे ती अपंगांवरतीच जास्त काम करते. तर अपंगांमध्ये काम केल्यामुळं त्यांना विविध भरपूर प्रश्न असतात. काही शिकलेली मुलं असतात, त्यांचं काही वस्तू तयार करत असेल त्याचं मार्केटिंगचं काम ते करतात. उदाहरणार्थ ते काही वस्तू बनवली असेल तर ती रेल्वेमध्येच कशी जाईल किंवा खादी ग्रामोद्यममध्ये कशी जाईल ह्याच्याकडे त्यांचं लक्ष असतं, जेणेकरून अपंग जो माणूस आहे किंवा दिव्यांग आहे तर त्या रोजीरोटी आणि स्वतःच्या पायावर स्वावलंबी व्हावं अशी त्यांची प्रेरणा असते आणि त्यांची इच्छा असते.
ही आंतरशालेय भव्य स्पर्धा आहे. याचं अजून काही नियोजन आहे का राज्यस्तरीय?
आता आम्ही पुणे शहरापुरती मर्यादित केली होती, पण पुढच्या वर्षी जी जी स्पर्धा असेल ती ती महाराष्ट्रासाठी असेल, एवढं आमचं ठरलं आहे. आणि त्याच्यातनं आमचा असा एक उपक्रम आहे, दिव्यांग जे विद्यार्थी आहेत, ज्यांची परिस्थिती नाही आहे आणि ज्यांना शिकायची इच्छा आहे, त्यांचा आम्ही शैक्षणिक दत्तक घेऊ त्याला. म्हणजे त्यांच्या शिक्षणाचा खर्च, ड्रेसचा खर्च, खाण्यापिण्याचा खर्च आम्ही घेणार आहोत. ते सगळं चॅनलाइज करून आम्ही ते प्लॅनिंग चालू केलेले आहे त्याचं ऑलरेडी.
खूप महत्त्वाचा भाग असा होता की चित्रकला स्पर्धा झाल्यानंतर 15 मिनिटामध्ये आम्हाला रिझल्ट लावून लगेचच बक्षीस समारंभ घेणं आवश्यक होतं. सर्व पालक आणि विद्यार्थी थांबलेले होते. आता विद्यार्थ्यांचे चित्र निवडताना एकतर सर्व अनुभवी कला शिक्षक इथे होते, नावं चित्राची मागे आणि फक्त चित्र चांगली समोर डोळ्यासमोर ठेवून त्यातली 5-5 चित्र निवडायची होती. एक साधारण 150-200 चित्रामधून 15 चित्र आम्हाला निवडून काढली आणि मग त्यांची नावं आणि शाळा नंतर बघून त्याची यादी तयार केली. पण हे करत असताना एवढा प्रसंग आला आहे की 5च चित्र निवडायची आणि चित्र तर 10 चांगली आहेत त्या एका गटामध्ये, मग काय करायचं? मग अशा वेळी काही काही निकष लावून आम्ही ती चित्र बाजूला काढली, 5 चांगली. पण प्रथम, द्वितीय, तृतीय हा विषय नसतो चित्रकलेमध्ये. त्याचं कारण असं आहे की प्रत्येकाचं वैशिष्ट्य वेगळं असतं प्रत्येक चित्रामध्ये. एकाचं रंगकाम चांगलं असेल तर एकाचं ड्रॉइंग चांगलं असतं, मग प्रथम कोणाला द्यायचा हा एक प्रश्न असतो. म्हणून आम्ही 5 उत्कृष्ट चित्रकार त्या गटामधले निवडले. असे 15 चित्र आम्ही निवडलेली आहेत.